मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आपल्या अवतीभोवती जीही वावरते किंवा व्यवहार करते तेव्हा एकच गोष्ट लक्षात येते की प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा आहे, प्रत्येक व्यक्तीचे वर्तन वेगळे आहे, प्रत्येक व्यक्तीची कृती ही वेगळी आहे. जेव्हाही समोरचे व्यक्ती आपल्याशी संवाद साधत असतात, म्हणजे बोलत असतात, तर काही काही व्यक्तीची आपल्या मनाला लागून जाते आणि आपण मग त्यातून दुःखी होतो, कष्टी होतो, चिंता व्यक्त करतो किंवा अस्वस्थ होतो. मित्रांनो, दुसऱ्यांच्या कृतीचा आपल्यावर परिणाम होते. म्हणूनच इतर व्यक्ती कोणतीही गोष्ट आपल्याला सांगत असेल तर अशा वेळी आपण ती गोष्ट मनावर घेऊ नये किंवा मनाला लावून घेऊ नये. त्याचे कारण असे आहे की प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येक व्यक्तीवर झालेले संस्कार वेगळे आहे आणि या संस्कारानुसार व्यक्ती व्यवहार करत असतो, व्यक्ती वर्तन करत असतो, व्यक्ती कृती करत असतो किंवा व्यक्ती वागत असतो. ते त्याच्या संस्कारानुसार ठरत असते. तो कसा वागेल हे आपल्या हातात नाही. आपल्याला कोणत्या पद्धतीने बोलेल, कोणती गोष्ट आपल्याशी शेअर करेल, कशा पद्धतीने आपल्याशी वागेल हे आपल्यावर डिपेंड करत नाही, आपल्या व्यवहारावर डिपेंड करत नाही, तर समोरच्या व्यक्तीच्या संस्कारावर, तो जो व्यक्ती ज्या काही गोष्टी शिकून आलेला आहे त्याच्यावर हे अवलंबून असते. म्हणून इतर व्यक्ती ज्या गोष्टी सांगत आहे त्याचा परिणाम आपल्यावर होऊ देऊ नये किंवा ती गोष्ट मनाला लावून घेऊ नये. मित्रांनो, हेच वास्तविक आहे आणि हे आपण समजलो तर नक्कीच इतर व्यक्तीच्या कार्याचा, इतर व्यक्तीच्या गोष्टीचा आपल्यावर परिणाम होणार नाही. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी खूप शुभेच्छा.